भारतात चायनीज पदार्थाची क्रेज फार आहे. अनेकांचे चायनीज पदार्थ जसे की चाऊमिन आणि मंचुरियन हे आवडते पदार्थ आहेत. लहान मुले असोत वा वयस्कर, प्रत्येकाला नूडल्स खायला फार आवडतात. अनेकदा तुम्ही व्हेज हक्का नूडल्स हॉटेल रेस्टॉरंट्समध्ये किंवा ऑनलाईन ऑर्डर करून खातात, पण तुम्ही ही चायनीज रेसिपी तुमच्या घरी सहज बनवू शकता. ही रेसिपी कशी करायची ते पाहूयात. आज आपण बनवणार आहोत हक्का नूडल्स. पहिल्यांदा गरम पाणी करून त्यात चमचाभर मीठ आणि तेल टाका. नमस्कार, मी सुनीता, थ्री एस किचनमध्ये तुमचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. एक पॅकेट चाऊमिन नूडल्स घ्या आणि पाणी उकळलं की त्यात टाका. पाच ते सात मिनटं लागतील नूडल्स उकळायला. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. टोमॅटो, कांदा, शिमला मिरची, गाजर आणि कोबी सर्व व्हेजिटेबल उभे पातळ चिरून घ्यावेत. झाकण उघडून नूडल्स शिजलेत का ते पाहूयात. नूडल्स आपले शिजून झालेले आहेत. हे पहा, त्यांना आता चाळणीत काढून घेऊया आणि चाळणीत गार करायला बाजूला ठेवूया. नूडल्स गार होतील तोपर्यंत कढईत दोन चमचे तेल, उभा पातळ चिरलेला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा अगदी हलक्या सोनेरी रंगावर तळायचा आहे, परतून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने कांदा परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की त्यामध्ये गाजर, टमॅटो, कोबी, शिमला मिरची हे सर्व टाकून त्याच्यातच थोडं मीठ टाकून पाच ते सात मिनटं परतून घ्यायचे. अगदी हलकेच भाज्यांचा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचे. दोन मिनटं झाकण ठेवून परतून घ्यायचं. घरी नेहमी तेच ते जेवण जेवून कंटाळा येतो, मग अशा वेळी बऱ्याचदा बाहेरून चायनीज नूडल्सची ऑर्डर करतात. त्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी या पद्धतीने चायनीज नूडल्स तयार करू शकता आणि तेही कमी वेळात कमी साहित्यात झटपट नूडल्स तयार करू शकता. भाज्या आपल्या छान परतून झाल्यात. त्यातच एक चमचा रेड चिली सॉस, एक चमचा ग्रीन चिली सॉस, एक चमचा शेजवान चटणी, एक चमचा सोया सॉस, सर्व एक जीव करून घ्यायचं. सर्व छान परतून घ्यायचं. आपल्याकडे अगदी पारंपरिक चायनीज नूडल्स नक्कीच केले जात नाही. आपण त्यामध्ये आपल्याला हव्या त्या भाज्या आणि सॉस मिक्स करून चायनीज बनवत असतो. सर्वात जास्त खाल्ला जाणारा नूडल्सचा प्रकार म्हणजे हक्का नूडल्स. हॉटेलमध्ये गेल्यावर सर्रास आपण याची ऑर्डर करतो. सर्व सॉस एकजीव करून झाले की त्यामध्ये नूडल्स, गार झालेले नूडल्स टाकायचे आहेत आणि छान परतून घ्यायचे. दोन ते चार मिनटं परतून घ्यायचं आहे. पूर्ण नूडल्स सॉसमध्ये एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं आहे.
सॉस आणि भाज्या नूडल्समध्ये छान एकजीव करून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत नूडल्समध्ये.
अगदी सहज, साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी कमीत कमी वेळामध्ये भाज्यांचा वापर करून तुम्ही नूडल्स घरच्या घरी बनवू शकता. जसे hakka noodles, Schezwan noodles, chicken noodles, egg noodles या तर अगदी सर्रास घरात करू शकता अशा नूडल्सचे प्रकार आहेत. काही जणांना वाटतं की या नूडल्स घरात बनव बनवणं अवघड आहे, पण तसं काही नसतं. गरमागरम नूडल्स बाउलमध्ये सर्व करून घेऊया आणि वरून बारीक चिरलेले पत्ताकोबी घालूया किंवा तुम्हाला आवडत असेल तर हिरवी कांद्याची पाती बारीक चिरून तुम्ही घालू शकता. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.